विषय असा आहे की या अंडरपासचं काम जे आहे हे गेल्या नऊ सहा दोन हजार तेवीसला याची वर्क ऑर्डर झालेली आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस लगा दोन वर्ष आणि वरचे सव्वा दोन वर्ष झालेले आहे. या भुयारी मार्गाचं काम अत्यंत संथ गतीने चालू आहे. पहिले पाच महिन्यांनी सुरू केलं नाही, आता सध्या आठ महिने झाले बंद आहे. आणि हा जो अंडरपास आहे, वास्तविक पाहता याला कोणतंही काम सुरू करायच्या पहिले नागरिकांच्या सोयी सुविधा त्या ठेकेदाराने करून द्यायला पाहिजे. इथे वर मोठे मोठे दुकानं आहेत, कॉम्प्लेक्स आहेत, व उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे सगळ्यांच्या, जाण्या येण्याचा नागरिकांचा, शाळेतील बालगोपाल, ज्या शाळेत जाणारे विद्यार्थी यांना जो त्रास होत आहे हा दिवसांदिवस वाढत असून अडीच वर्ष झाले या ठेकेदाराने अद्यापर्यंत तीस टक्के काम केलेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या सुविधा त्यांनी दिलेल्या नाही आहे. त्यामुळे आम्हाला या नागरिकांना, इकडच्या सर्व नागरिकांना, जे वामननगर असो, समता कॉलनी असो, जिया कॉलनी असो, हरिपैल असो, teacher colony, Tayde colony, Millat colony, Jiya colony, समन दोन, वामननगर, समता कॉलनी, हा पूर्ण जो एरिया इकडचा, यांना गावात जाण्या येण्याकरता प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. नागरिकांचे इतक्या कंप्लेंट वाढल्या की आम्हाला नाईलाज असतो, ठेकेदार काम करून नाही राहिला. वारंवार तक्रार देऊन यांचा बुल भुसावळ येथील डीजीएम फोन उचलत नाही, कॉन्ट्रॅक्टर तर फोनच उचलत नाही. असा निष्क्रिय ठेकेदारावर त्वरित कारवाई व्हावी आणि हा अंडरपास त्वरित बुजून टाकण्यात यावा. कारण की या या टेंडरसोबत दोन टेंडर अजून अकोला आणि अमरावती झालेला आहे. त्यांची सध्याची परिस्थिती अशी आहे की ते अंडरपास बंद आहेत, कारण की त्यात पाणी भरलेलं आहे, त्यात जीवितहानी होण्याची खूप मोठी शक्यता आहे. त्याच्यामुळे हा अंडरपास होऊ नये. भविष्यात आमचा कोणाचा जीव जावा का असं जर कोणाला या अंडरपासवर वाटत असेल तर त्यांनी करावा. आमचा सगळ्या नागरिकांचा याला विरोध आहे. यांनी हा करू नये आणि त्वरित याला बुजवण्यात यावे. कारण की इकडे शाळा पाच सहा शाळा आहेत आमच्या इकडे, त्याच्या लहान लेकरं विद्यार्थी यांना धक्क्यावरून जावं लागतं. इथं रेल्वेचा सगळ्यात मोठा धक्का आहे. अकोल्याचा धक्का बंद झालेला आहे. हा बुलढाणा जिल्ह्यातला हा आणि अकोला जिल्ह्यामधून हा धक्का इथे सुरू आहे. इथे हजारो ट्रक रोज माल ने आण करत असतात. म्हणजे तुम्ही लेकरांचा कोणाचा वा- अपघात झाला पाहिजे याची वाट पाहून राहिले का, असा प्रश्न उद्भवतो. तरी याला त्वरित बंद करावे यासाठी सगळे नागरिक इथे उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केलेली.